केरळमधील वायनाडमध्ये बुधवारी 3 एप्रिल उमेदवारी दाखल करण्यापूर्वी राहुल गांधींनी रोड शो केला. या रॅलीत काँग्रेसचा मित्रपक्ष इंडियन युनियन मुस्लिम लीग IUML चे झेंडे दिसत नव्हते. रॅलीत सहभागी झालेल्या लोकांनी फक्त तिरंगा हातात घेतला होता. यावरून भाजप आणि डावे दोघेही काँग्रेसवर निशाणा साधत आहेत. डावे नेते आणि केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन म्हणाले की, सर्वांसमोर मुस्लिम लीगचा झेंडा फडकावण्याची हिंमत काँग्रेसमध्ये नाही. काँग्रेसची इतकी घसरण झाली आहे की ती आता जातीयवादी शक्तींना घाबरू लागली आहे. काँग्रेसला मुस्लिम लीगची मते हवी आहेत, पण त्यांच्या झेंड्याला महत्त्व द्यायचे नाही. त्याचवेळी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी म्हणाल्या की, राहुल यांच्या रोड शोमध्ये मुस्लिम लीगचे झेंडे लपवून ठेवण्यात आले होते. यावरून हे स्पष्ट होते की एकतर राहुल यांना मुस्लिम लीगचा पाठिंबा मिळाल्याने लाज वाटली आहे किंवा उत्तर भारतात जाऊन मंदिरांना भेटी दिल्यावर त्यांना मुस्लिम लीगशी असलेले संबंध लपवता येणार नाहीत याची त्यांना भीती वाटते.